दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील नामांकित एकमेव इंग्रजी वृत्तपत्र अर्थातच रायगड टुडेच्या गुरुवार दिनांक 29 ऑगस्टच्या अंकात प्रसिद्ध झालेल्या बातमीची तात्काळ दखल फॉरेस्ट खात्याने घेतली. मानगाव खांदाड येथील वस्तीजवळ असलेल्या जलाशयांमध्ये अनेक मगरींचे वास्तव्य आणि तलावाच्या काठावर त्यांची मुक्त वर्दळ असते. अनेकदा रस्त्यावर देखील मगर मुक्तपणे फिरताना दिसत असल्याची बातमी प्रसिद्ध झाली असता मानगाव फॉरेस्ट खात्याने तात्काळ दखल घेत दुसऱ्या दिवशी सकाळी या जलाशयाची पाहणी केली. वनरक्षक वैशाली मॅडम व कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी तलाव भागात भेटी देऊन आढावा घेतला आणि वरिष्ठांना याबाबत कळवले. या परिसरात लोकवस्ती असून लहान मुलांची शाळा आणि वर्दळीच्या रस्त्याची नोंद घेत या तलावाच्या काठावर जाळी, मगरीचे वावर असल्याचे सूचना फलक, परिसरातील नागरिक महत्त्वाच्या सूचना देऊन सहकार्याची विनंती असा उपक्रम वन खात्याने हाती घेतला आहे. दरम्यानच्या काळात याच वॉर्डातील नगरसेवक तथा नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी देखील सकाळी या भागात जातीने हजर राहून तसेच वनक्षेत्रपाल ढगे यांच्याशी याविषयी चर्चा करून सुरक्षिततेचा योग्य उपाय हाती घेण्याचे मोलाचे मार्गदर्शन केले. हा तलाव मोठा असल्याने उतरून मगर पकडण्यास अडचण येत आहे. त्यामुळे फॉरेस्ट कर्मचाऱ्यांमार्फत तलाव काठाच्या भागात बांबूचा आधार घेऊन सुमारे 80 मीटर लांब हिरव्या कापडाची जाळी लावण्यात आली आहे. जनतेला येथील तलाव भागात मगर असल्याचे सावधानतेचे बॅनर बांधले आहे. तसेच तरुणांना मगर दिसली की तात्काळ आम्हाला कळवावे, आम्ही यंत्रणेसोबत येऊ, मगर पकडून घेऊन जाऊ असे वन खात्यामार्फत सांगण्यात आले आहे. फॉरेस्ट खात्याने उचललेल्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, मानगाव वन क्षेत्रपाल संरक्षण अनिरुद्ध ढगे, वनरक्षक वैशाली भोर, पवन चौधरी, अनिल मोरे यावेळी उपस्थित होते. या मोहिमेत परिमंडळ वनपाल वरिष्ठ विलास तांबे यांचे मोलाचे योगदान व सहकार्य लाभले. lokshakti live साठी नरेश पाटील, मानगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.